समुद्र किनाऱ्याजवळून ट्रेन जात असताना महिला ट्रेनमधून डोकं बाहेर काढून हवा खात होती. पुढे सेल्फीचा नाद तिच्या जीवावर बेतला. असं काय थरकाप उडवणारं घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या SSbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. selfie बनवणं किंवा रील बनवणं, व्लॉग बनवणं हे आता सामान्यच झालेलं आहे. हातात मोबाईल आला की त्यावरून व्हिडिओ बनवण्याची हौस अनेक जण पूर्ण करत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एक पर्यटक महिला ट्रेनच्या बाहेर डोकं काढून मोकळ्या हवेचा आनंद घेताना तिच्यासोबत भयंकर घडलं आहे. या महिलेचं डोकं एका झाडाला आपटलेलं आहे आणि पुढं असं काय घडलं तुम्हीच पहा. ही महिला पर्यटक ट्रेनमधून डोकं बाहेर काढत selfie घेण्याच्या नादात ट्रेनमधून खाली पडले. सदर महिला ट्रेनच्या बाहेर लटकून व्हिडिओ काढत होती. यावेळी बाहेरील एका झाडाला ती जोरात अशी धडकले आणि महिला खाली पडलेली आहे. ट्रेनच्या आतमधून महिलेचा सहकारी व्हिडिओ काढत होता. संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं गेलेलं आहे, श्रीलंकेतील समुद्र किनारपट्टीलगत धावणाऱ्या ट्रेनमध्ये एक महिला व्हिडिओ काढण्यासाठी ट्रेनमधून बाहेर डोकं काढून उभी होती. मात्र ट्रेन बाहेरील झाडाला डोकं आपटल्यामुळे ती खाली पडले. असा हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये महिलेचं पुढं काय झालं हे मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या SSbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.